नाही राज ठाकरे हा वाघ माणूस आहे पण त्याचा कोला करायचा प्रयत्न सत्ताधाऱ्यांनी केलेला आहे राज ठाकरे दिल्लीच्या सत्तेपुढे कधी झुकणार नाहीत असं ते वारंवार सांगत होते पण दिल्लीची वारी करून त्यांना यावं लागली यात कुठेतरी राज ठाकरेंना अडचणीत आणण्याचं काम आणि त्यांना कुठेतरी पिंजऱ्यात अडकवण्याचं काम कदाचित होतंय का अशी शंका महाराष्ट्रातील लोकांना आहे मला वाटतं की आजची भूमिका राज ठाकरेंची जे काही मांडतील ती कदाचित सत्ताधाऱ्यांच्या विरुद्ध नसेलच असा सर्वांचा कयास आहे आणि राज ठाकरे दिल्लीच्या पुढे झुकणार नाही हीसुद्धा अनेक मराठी माणसांची अपेक्षा आहे ते त्या ठिकाणी मांडताना बोलताना दिसत आहे म्हणूनच आज जे काही बोलतील ते सत्ताधाऱ्यांच्या विरुद्ध असतील आणि दिल्ली शहरापुढे झुकणार नसेल असं मला वाटतं सर काल नरेंद्र